कोपरा गावातील हनुमान ग्रामविकास मंडळ यांच्या वतीने चालविण्यात येणाऱ्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेच्या नवीन इमारतीचे उद्घाटन माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. सध्या इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये भरमसाठ फी आकारली जात असताना गावातील तसेच परिसरातील विद्यार्थ्यांना अगदी माफक दरात इंग्रजी शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल बाळाराम पाटील यांनी हनुमान ग्रामविकास मंडळाचे कौतुक केले. तसेच या शाळेला दर्जेदार शिक्षण देण्यासाठी लागेल ती सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले.
हनुमान ग्रामविकास मंडळ कोपराचं मनापासून अभिनंदन करतो की एक अतिशय महत्वाचं आणि मोलाचं काम आपण या ठिकाणी करताय. ज्या इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये 50,000, 60,000, 70,000 रुपये भरायला लागतायत, ते शिक्षण आपल्या गावातल्या मुलामुलींना, आपल्या परिसरातल्या मुलामुलींना अतिशय कमी फीजमध्ये आणि अतिशय चांगल्या दर्जाचं आपण देताय आणि हे काम हनुमान ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून होत आहे. तर आता अशा पद्धतीची चळवळ साऱ्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आपण बघतो की अनेकांना या ठिकाणी फी भरली नाही म्हणून शाळेतून काढलं जात आहे, निकाल रोखले जात आहेत, लिव्हिंग सर्टिफिकेट दिलं जात नाही. या साऱ्यावर हाच उपाय आहे. आपण आता इमारत चांगली बांधली, या ठिकाणी सुविधा देखील दिलीप आपल्याला चांगल्या करायच्या आहेत. या ठिकाणी स्मार्ट बोर्ड असतील, शिक्षणाच्या इतर सुविधा असतील, कॉम्प्युटरचं शिक्षण असेल, हे सारं आपल्याला द्यायचं आहे. त्या दृष्टीनं एक 2-4 दिवसामध्ये तुम्ही या, मी तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन आणि माणसं देतो आणि चांगल्या पद्धतीनं आपण हे करूया. कारण हे काम ज्याच्या खिशात पैसा आहे तो कुठेही जाऊन आपल्या मुला मुलींना शिकवेल, पण सर्वसामान्य गोरगरीब घटकातल्या मुला मुलींना हे शिक्षण देण्याचं पुण्यकर्म आपण करताय, ते चांगल्या दर्जाचंच असलं पाहिजे हा आग्रह आपण करू आणि त्याप्रमाणे ते शिक्षण देऊ. कुणालाही मुला मुलीला वाटता कामा नये की मी बाबा ग्रामस्थ मंडळाच्या शाळेत शिकतोय, तिथं शिक्षण चांगलं नाही किंवा हे नाही. तर अभिमानाने या मंडळींनी सांगितलं पाहिजे, हो, मी हनुमान ग्रामविकास मंडळ कोपराच्या शाळेतला विद्यार्थी आहे, त्याचा मला अभिमान आहे. त्या दृष्टीनं आपण एक चांगलं काम हाती घेतलेलं आहे. निश्चितपणानं ते आपण तडीस नेऊ. त्यासाठी मी पूर्णांशानं जी लागेल ती मदत आपल्याला कायम करेन हा विश्वास आपल्याला देतो.